शिवसेनेच्या दोन गटात कार्यकर्ते विभागल्याने मराठी माणसाचे अनेक प्रश्न, अडचणी सोडवताना सत्ता असणे हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय मानला गेला आहे. म्हणून अनेक शिवसैनिकांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून शिंदे गटात प्रवेश करण्याचा पर्याय निवडला. रसायनी परिसरात सदैव वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करणारे शिवसैनिक म्हणून तुकाराम गायकवाड यांना ओळखले जाते. मागील महिन्यातच त्यांनी शिवसेना नेते रघुनाथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार श्रीरंग बारणे यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून शिंदे गटात अनेक सहकाऱ्यांना घेऊन प्रवेश केला होता. आगामी होणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून संघटना बांधणीसाठी पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाचे आयोजक तुकाराम गायकवाड आणि नंदू पाटील यांच्यातर्फे दिनांक आठ मार्च रोजी चावणे विभाग शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाच्या ठिकाणी शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा दिमाखात संपन्न झाला. यावेळी जिल्हाप्रमुख अतुल भगत, निरीक्षक रुपेश पाटील, युवा सेनेचे सचिव पनवेल तालुका प्रमुख रघुनाथ पाटील, खासदार श्रीरंग बारणे, निकटवर्तीय माऊली घोगरे, महिला जिल्हा संघटिका मेघा दमडे, तालुका प्रमुख प्रगती ठाकूर, केळवणे जिल्हा परिषद विभाग प्रमुख तुकाराम गायकवाड, पनवेल उपतालुका प्रमुख नंदू पाटील, नितीन पाटील, मनोज घरत, सुधीर पाटील, अक्षय म्हात्रे आणि अन्य शिवसैनिक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी राहुल जाधवसह ब्युरो रिपोर्ट, रसायनी.